त्यानंतर त्या कुटुंबाला हा प्रसंग आयुष्यभर फेस करत राहावा लागतो. त्याला वकील बघावं लागतात, पोलिसांशी बोलावं लागतं आणि ते कुटुंब एकटं पडतं. आणि म्हणून मी आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं मारुतीच्या न्यायासाठी आव्हान या सर्व माझ्या बांधवांच्या वतीनं प्रशासनाला.
आपण निवेदन दिले, काय मागणी आपली?
खरं तर आज मारुती शिवाजी इटळकर या खून झालेल्या मुलाच्या न्यायासाठी समस्त वडार समाजाच्या वतीने धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा आयोजित केला होता. या मोर्चाच्या निमित्तानं आम्ही मारुतीला न्याय मिळण्यासाठी आम्ही आमचं निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. या निवेदनामध्ये विशेष करून जे पोलीस प्रशासनाकडून ह्या घटनेमध्ये जे हलगर्जीपणा झालेला आहे आणि वैद्यकीय अधिकाऱ्याकडून जो हलगर्जीपणा झालेला आहे, ह्या दोन मुख्य गोष्टी आहेत. त्यामुळं मारुतीचा जीव गेलेला आहे. मारणाऱ्याने तर मारलंच, कायद्याने त्याला शिक्षा होईलच, परंतु पोलीस प्रशासन आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांनी केलेल्या हलगर्जीपणामुळे मारुतीचा अंत झालेला आहे. तर ही गंभीर बाब आम्ही या ठिकाणी मोर्चाच्या निमित्तानं सरकार दरबारी आणलेली आहे. याच्यातून जे काही गोष्टी आहेत, खरं तर मारेकरी 6 होते, तसा प्रत्यक्षदर्शी तिथं असलेल्या व्यक्तीनं ज्यांनी मार खाल्ला आहे त्यांनी सांगितलं 6 माणसं आहेत, पोलिसांनी 4च माणसं त्या ठिकाणी आरोपी केलेत. 6 माणसं का नाही घेतली? कारण 6 माणसं घेतली तर या ठिकाणी मोका लागतो आणि म्हणून ह्याच्यातून त्या आरोपीची सुटका करण्यासाठी खरं तर पोलीस प्रशासनाने 4च माणसाची नावं घेतली. त्यानंतर खरं तर हे प्रकरण मुलीची छेड काढली याच्यातून झालेली आहे आणि मग आणि तीही अल्पवयीन मुलगी आहे, मग या ठिकाणी फोक्सो लागतो. त्या संदर्भात सुद्धा पोलीस प्रशासन बोलताना दिसत नाही, आमच्यापर्यंत ती बातमी येत नाही. त्यामुळे अतिशय गंभीर गुन्हे ह्या प्रकरणामध्ये घडले आहेत. मर्डर तर झालाच आहे, विनयभंग झाला आहे आणि मोकासारखा कायदा ह्या ठिकाणी लागत असतानासुद्धा पोलीस प्रशासनाचा ढिसाळ कारभार आम्ही ह्या निमित्तानं मोर्चाच्या निमित्तानं निदर्शनास आणून दिला आहे आणि आम्ही आता न्यायासाठी ह्या मोर्चा या ठिकाणी आणला आहे. आत्ताच आम्ही जिल्हाधिकारीच्या प्रतिनिधींना आमचं सगळं निवेदन दिलेलं आहे. याच्यातून आम्ही आता लास्टमध्ये जिल्हाधिकाऱ्याकडे मागणी केलेली आहे, आम्ही या निवेदनं देऊ किंवा पीडित कुटुंब संबंधित अधिकाऱ्याच्या समोर जाईल, परंतु त्यांच्यापाशी वाली कोण असणार आहे, त्यांच्यावर दबाव येणार आहे. म्हणून प्रत्यक्ष ह्या कुटुंबाचं जे कोणी पीडित कुटुंब आहे, ज्या घटना त्यांनी जवळून बघितलेल्या आहेत, त्या कुटुंबाला घेऊन माननीय अधीक्षक मॅडमनी या कुटुंबाला घ्यावं आणि ते ज्यांचं नाव सांगतील त्याला समोर बोलावं आणि दूध का दूध पाणी का पाणी करावं आणि त्या पद्धतीनं ह्या गुन्ह्यामध्ये पोलिसांनी ॲक्शन घ्यावी अशी आम्ही विनंती या निमित्तानं केलेली आहे.